So guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्हाला माहिती असेल नेहमीसारखा आपला जो फेस्टिवलचा कंटेंट असतात, लाईक आज गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला गुढीपाडवाला सगळ्यांच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी नेहमीसारखा गिरगावला आलो आहे ब्लॉग बनवायला गुढीपाडवाचा. तिकडे जेवढे पण लाईक इव्हेंट्स वगैरे होतात ते मी आजच्या ब्लॉगमध्ये शूट करणार आणि तुम्हाला दाखवणार की कसे ते इव्हेंट्स इकडे लाईक साजरे केले जातात. आणि एक मराठी असून, बिंग मराठी, मला खूप प्राऊड आहे की आपण असे ब्लॉग बनवायला खूप मजा येणार. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतो, जसा पण होईल मी तुम्हाला पूर्ण माझ्या ब्लॉगमध्ये दाखवीन जे काही इकडे इव्हेंट्स होतात. तर चला आणि जाऊया आता. आणि जेवढे पण माझ्या एरियामध्ये झाले इव्हेंट्स लाईक ढोल पथक वगैरे होते, ते तुम्ही थोडं आता सिनेमॅटिक बघा आणि मला सांगा कसं वाटलं. काहीच गर्दी बघा किती आहे इकडे, ॲज युजल.
Okay, so finally guys मी माझ्या घरी आलो आणि तुम्ही माझी स्किन बघू शकता सगळ्यात पहिले. प्लस तिकडे लाईक जे दुपारचं ऊन असतो आहे आज सध्या गरमीमध्ये आणि तिकडचा जो क्राऊड आहे त्यामुळे तिकडे बिलकुल पण जागा नव्हती व्लॉग शूट करायची. ज्यांच्याकडे गोप्रो वगैरे स्टिक्स वगैरे असतात त्याच्यामुळे त्यांना शूट करायला भेटतं इझिली, पण जे फोन्सवाले असतात ते पूर्णपणे तिकडे स्टक होऊन जातात त्या क्राऊडमध्ये, तर काय शूट करायला भेटत नाही. तर जेवढं माझ्याकडनं झाले तिकडचे इव्हेंट्स कॅप्चर करून माझ्या ब्लॉगमध्ये टाकायला तेवढे मी ट्राय केले. आणि तुम्ही सिनेमॅटिकचेच बघा. आणि लहान मुलांचे जे इव्हेंट्स आहेत ते रेडी वगैरे होतात त्या क्राऊडमध्ये, तो एक क्रेझीनेस असतो. आणि <clears throat> त्यांचे सिनेमॅटिक स्पेशली मी माझ्या ब्लॉगमध्ये खूप सारे टाकणार आहे, ते तुम्ही बघा. आणि रॅदर देन मी लाईक मी खूप अवॉइड केलं माझ्या स्वतःला ब्लॉगमध्ये लाईक टाकायला, जे सिनेमॅटिक्स असेल तेवढेच मी टाकीन. आणि आजचा ब्लॉग कसंही करून मला शूट करायचा होता, कारण एक माझी एक इच्छा होती की जे गुढीपाडवा जे आपले हिंदू फेस्टिवल्स वगैरे आहेत ते माझ्या चॅनलवर टाकू, ॲटलिस्ट छोटे ब्लॉग तरी कसंही करून मी शूट करून ते माझ्या चॅनलवर टाकू. तर ते मी ट्राय करीन पूर्णपणे करायला एडिट करून. तर बघू आजचा आपला ब्लॉग कसा होतो. तुम्ही प्लीज कमेंटमध्ये मला सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नव्या नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि असेच आपले कंटेंट जे असतील, एसी जो हमारे कंटेंट रहेंगे, हिंदीमध्ये बोलतो, ते आपल्या चॅनलवर येत राहतील. सॉरी, मराठीमध्येच बोलतोय. असेच जे आपले फेस्टिवलचे वगैरे ब्लॉग्स असतील ते आपल्या चॅनलवर येत राहतील. आणि प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा नेहमी पहिल्यासारखा. तर आपण कंटिन्यू राहू चॅनलवर. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हॅपी गुढीपाडवा, शुभ गुढीपाडवा. भेटूया लवकर. बाय. हाय. हा स्माईल कर. इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ. <laughs>
ए सुनो.